अस्सल ग्रामीण चवीचा आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या पदार्थांचा आनंद घेणाऱ्यांसाठी आता एक नवीन मेजवानी उपलब्ध झाली आहे. कोपरगाव तालुक्यातील झगडे फाटा येथे राणा होन आणि सागर पवार यांनी काही दिवसांपूर्वी साई व्हिलेज नावाने व्हेज नॉनव्हेज हॉटेल सुरू केले असून या हॉटेलला अल्पावधीतच ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. येथील खास आकर्षण म्हणजे चुलीवर बनवलेलं मटण आणि गरमागरम भाकरी. अगदी घरगुती आणि अस्सल ग्रामीण पद्धतीचा स्वाद देणाऱ्या या हॉटेलमध्ये पोटभर जेवण फक्त 250 रुपयात उपलब्ध आहे, ज्यामध्ये चव, गुणवत्ता आणि परवडणारा दर यांचा सुंदर संगम साधला आहे. स्वच्छ वातावरण, प्रशस्त बैठक व्यवस्था आणि नम्र सेवा हे या हॉटेलचे वैशिष्ट्य आहे. आठवड्याच्या शेवटी आणि सुट्ट्यांच्या दिवशी कुटुंबासोबत स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेण्यासाठी हा उत्तम ठिकाण आहे. ग्राहकांच्या म्हणण्यानुसार चुलीवर शिजवलेले मटण आणि भाकरी यांचा स्वाद अगदी अविस्मरणीय आहे. साई व्हिलेज खरंच एकदा अनुभवायलाच हवं. दादा, हॉटेल साई व्हिलेज येथे तुम्ही जेवण करताय, इथले क्वालिटी कशी वाटली, काय सांगाल, अनुभव काय तुमचे?
नाही, एकच नंबर आहे साई विलेजची क्वालिटी. झगडे फाटा इथे हॉटेल ते. आम्ही म्हणजे दर 2-3 दिवसातून येतो आम्ही इथं जेवणासाठी साई विलेज.
काय खासियत इथे नॉनव्हेजमध्ये?
नॉनव्हेजमध्ये प्युअर म्हणजे कंदुरीचं मटण भेटतं आम्हाला इथं. असं चुलीवरची भाकर, चुलीवरचे जेवण तेच आहे, म्हणजे जे क्वालिटी जे चुलीवरचे वगैरे तेच भेटते आम्हाला.
आम्ही नेहमी साई विलेज हॉटेलला येत असतो आणि क्वालिटी आम्ही त्याला पहिल्यापासून बनवताना बघतोय. चुलीवरचं असेल त्याच्या हाताने ती चव आहे, ती गावाकडची घरची एकदम चांगली चव आहे. कंदुरी मटण म्हटलं ना, क्वालिटी पाहिजे ना जेवणाला. भाकरी चुलीवरच्या, भाजी चांगली असली ना, खाण्यात काय वाटत नाही. आणि चांगली चव असल्यामुळं आणि घरच्यासारखं असल्यामुळं कंदुरी मटण जसं की आपण एखाद्या कार्यक्रमात येऊन खातोय असं आपल्याला वाटतं. त्याच्यामुळं आम्ही नेहमी या हॉटेलला येत असतो.
हॉटेल साई विलेज, झगडे फाटा. तिथं आपलं स्पेशल कंदुरी मटण आहे आपल्याकडं. रोजचे आपले 2-3 बोकडे जाते आणि इथं ग्राहकांचा आपल्याला चांगला उत्तम प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी राहते. तुम्ही बी एक वेळ अवश्य भेट द्या.
कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बनवतात, भाकरी वगैरे कशा बनवतात, काय सांगा?
आपलं चुलीवरचं कंदुरी मटण आहे आणि भाकरी बी चुलीवरच्याच आहे. त्याच्यामुळं म्हणजे ग्रामीण भागातील चव आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं ग्राहकांचा खूप प्रतिसाद आहे आपल्याला.
थाळी कशी तुमची?
आणि 250 रुपयात आपल्याकडे अनलिमिटेड आहे, पोटभर जेवण.
250 रुपयामध्ये पोटभर?
पोटभर जेवण 250 रुपयात आपल्याकडे.
अच्छा, किती दिवसापासून तुमचा व्यवसाय आहे?
आता आपल्याला 3-4 महिने झाले स्टार्ट करून. खूप उत्तम प्रतिसाद आहे.
बोकडं वगैरे तुम्ही इथंच कापता का?
बोकडे येतच कापतो आपण आणि इथं लगेच चुलीवर बनवतो आपण एकदम. तुमच्या समोर आहे ना ते, तुम्ही बघा ना, लाईव्ह चालू आहे तुमच्या समोर.
बा.
हो, भाकरी बी चुलीवरच आहे, समोरच चूल आहे आणि कंदुरी बी इथं समोरच, समोर कापायचं गिऱ्हाईकाच्या समोर, फ्रेश एकदम.
ओके.
आपल्या हॉटेलचा पत्ता शिर्डी नाशिक हायवे, झगडे फाटा, हॉटेल साई विलेज.
बघा ना.
9561784646. एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल साई विलेज.